शेतकऱ्याला शेतातील पिकवलेला माल मार्केटपर्यंत नेण्यासाठी रस्ताच नाही, परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात. राहुरी तालुक्यातील दवणगाव येथे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ताच राहिला नसल्यानं शेतात पिकवलेला शेतीमाल मार्केटपर्यंत नेता येत नाही. त्यामुळे परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. एकीकडे आसमानी संकटानं शेतकरी आधीच मेटाकुटीला आला असल्यानं दुसरीकडे रस्त्याचा वाद गेली वर्षानुवर्ष मिटत नाही. न्यायालयाच्या खेटा घालून शेतकऱ्यांचा वेळ वायाला जातोय, पैसाही वायाला जातोय. त्यामुळे शेतकरी हतबल झाला. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनाच शेतकऱ्यांनी साकडं घातलं, तर काय म्हणतात शेतकरी सुभाष साळुंके.
नमस्कार साहेब. आमच्या विनंतीला तुम्ही मान देऊन आलेत याबद्दल तुमच्या अगोदर धन्यवाद. आम्ही गेली 10 वर्ष ह्या रस्त्याच्या, आमच्या शिवरस्ता याच्याविषयी आम्हाला इतका त्रास होऊ राहिलेला आहे का भयंकर, त्याचा विचारही करवत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आम्ही न्यायालयीन लढाईच लढलो, आमच्या बाजूला 4 निकाल जाहीर झाले. तहसीलदार, प्रांताधिकारी, परत प्रांत तहसीलदार, परत प्रांताधिकारी यांचे निकाल आमच्या बाजूला लागले. समोरच्या माणसाने हायकोर्टामध्ये अपील केलं, याच्याकडं हे जे हायकोर्टाचा निकाल आणि याच्यामध्ये हे निकाल आहेत, हे सगळे निकाल आहे का हे आमच्या बाजूला लागलेले. आणि दुसरं असं का त्यांनी त्यांची जमीन आम्ही पोलीस संरक्षणामध्ये मोजली, हा रस्ता त्यांच्या शेतीच्या बाहेरून आहे, त्यांचा काहीही एक संबंध नाही, तरी त्या माणूस त्या रस्त्याला आडवा येतो. हे नकाशा आम्हाला भूमी अभिलेखने दिलेला, ह्या आधारे आम्हाला हे सगळे निकाल मिळाले. आणि हे निकाल मिळून हे पहा तहसीलदारचे निकाल, आणि त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केलं. हायकोर्टामध्ये 2 वर्षे केस चालली. 2 वर्षे केस चालून तिथं हायकोर्टाने त्याच्यावर कुठलीही काही एक कारवाई न करता हा निकाल का त्यांनी सिव्हिल कोर्टामध्ये राहुरीला पाठवलेला आहे. ती केस परत सिव्हिल कोर्टामध्ये पाठवलेलं आहे. आता आमचं असं म्हणणं असं आलेलं आहे का हायकोर्टाने जर सिव्हिल कोर्टामध्ये पाठवलं आहे तर आता परत सिव्हिल कोर्टामध्ये आम्ही लढलो, आमच्या बाजूलाच निकाल लागला, आम्हाला ही 100% खात्री आहे, कारण रस्ता हा त्याच्या जमिनीच्या बाहेर आहे. आणि मग तो परत अपील समोरची व्यक्ती डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये करेल, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आम्ही जिंकणार, तिथंही जिंकल्यानंतर तो पुढं अपील हायकोर्टामध्ये करणार आणि हायकोर्टामध्ये अपील केल्यानंतर ते परत सिव्हिल कोर्टामध्ये पाठवणार याच्यासारखं. मग हे चक्र थांबणार कधी? आम्ही ह्या वर्तुळाच्या भोवती जर गोल बिंगतच राहिलो तर बाहेर पडू कधी ना आम्हाला रस्ता आमच्या जन्मापर्यंत मृत्यूपर्यंत मिळेल का नाही हा प्रश्न निर्माण झाला. हे काय कायदे शासन राबू राहिलेले, काय विधिमंडळ कशा पद्धतीचे कायदे करू राहिलेले, हे आमदार काय करू राहिलेले, यांचा काय म्हणजे ताळमेळ आहे की नाही का कुठे? काय बघ आपण काय कायदा करतो, कसा करतो, शेतकऱ्याला बा नागरिकांना याचा फायदा झाला पाहिजे ना, कुठंतरी याला बंधन घातलं पाहिजे ना. 4-4 5-5 निकाल जर होत असेल आणि समोरचा माणूस तसं अपील अपील करून आणि परत ते खाली वर आणि वर खाली जर हे चक्र होत असेल तर आम्ही आमचं आयुष्य नाही, आमच्या 10 पिढ्या गेल्या लढतच राहिले तरी निकाल हा मिळू शकत नाही. त्याला एंडच नाही ना, ह्या वर्तुळाला एंडच नाही, याला कुठे छेदच द्यायला तयार नाही प्रशासन. प्रशासनाने याच्यावर काहीतरी गांभीर्याने विचार करून का कुठेतरी याला पायबंद घालून आम्हाला हा निर्णय दिला पाहिजे. आम्हालाच नाही, ह्या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न आहे का जर तुम्ही असे न्यायालयीन लढाई लढत असेल आणि हायकोर्टापर्यंत जाऊन परत खाली येत असेल आणि खालून परत वर जायचं, हे वर जाय खाली, हे वर जाय खाली, हे किती वेळ चालणार, कुठं थांबणार आहे? याला थांबायला काय प्रोसिजर प्रशासन करणार आहे की नाही हा प्रश्न आहे. शेतकरी परवडत नाही, कधी रोगराई, कधी शेतीमालाला भाव नाही, कधी किडीचा प्रश्न, आणि त्यात हा ज्वलंत प्रश्न आमचा आजाराचा. रात्रीचं माझे 3 ऑपरेशन झालेले, मला वेळ प्रसंगी रात्री बेरात्री दवाखान्यात जावं लागतं. आमच्या इथं जवळजवळ 200 ते 250 लोक राहतात, म्हणजे 50-50 कुटुंब राहतात, मी एकटाही नाही आहे. आणि मग हा प्रश्न तुमच्या समोर मांडण्यासाठी याला कुठंतरी वाच्यता फुटावं म्हणून फार तुम्हाला विनंती करून आग्रह करून बोलवलं, तुम्ही आलात. याला कुठंतरी आता आमचे पिकं न्यायचं म्हणजे शेजाऱ्याच्या पाया पडायचं, शेजाऱ्याला जाऊ दे म्हणायचं, त्याला विनंती करायची, ऊसावाल्याला पैसे द्यायचे, तोडणीवाल्याला पैसे द्यायचे, कारण लांब वाहतूक असते, रस्त्याची सोय नसल्यामुळे कोणी येत नाही. मग त्यांना प्रलोभनं दाखवल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. शेजाऱ्यांना विनंत्या करायच्या, रोडपर्यंत, मेन रोडपर्यंत स्वतःच्या याने उतरून ते तोडून ऊस द्यायचा, तो ट्रॅक्टरमध्ये भरायचा, भाडोत्री लावायचा, त्याला भाडं द्यायचं, परत उतरायचे, खाली करायचे पैसे वेगळे द्यायचे, आणि मग ते आमचे निम्मे पैसे वाटल्यावारीच जातात रस्त्याअभावी. आणि हीच कंडिशन कांद्याचं पीक असो, गव्हाचं असो, हरभऱ्याचं असो, ज्वारीचं असो, हे सगळ्याच्या बाबतीत वाहतुकीचा इतका मोठा दळणवळणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. भयानक, अतिभयानक. महाराष्ट्रात कुठे असे प्रश्न नसेल असा असा प्रश्न झाला. आणि आम्ही इतके 10 वर्षापासून हे कागदपत्र एवढे निकाल आणि एवढे अर्ज, कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही. करतो करतो, होतो होतो, पाहतो पाहतो, जातो म्हणतात आणि कोणीच काही करत नाही. आणि न्यायालयाकडे गेलं तर न्यायालयाचं कुठं काही बा आम्हाला थांगपत्ता लागत नाही, कुठं आम्हाला स्टॉप मिळायला तयार नाही.
चालू. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो का हा माझाच नाही, अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडावा, याला कुठंतरी बंधन ठेवा. 2-3 निकाल जर लागले तर त्याला पुढं अपिलाला चान्स नाही द्यावा, शेवटचा निकाल हा ग्राह्य धरावा. हे तर इथले जे आमचे पालकमंत्री आमच्या नशिबाने लाभले नगर जिल्ह्याला, कर्तृत्ववान आपण जे म्हणू विखे पाटील यांनी सुद्धा ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि ही दखल घेऊन आमचा प्रश्न त्वरित सोडावा ही त्यांनाही विनंती आहे. आणि त्यांनी जर मनावर घेतलं तर हा प्रश्न सुटू शकतो. ते त्यांचं प्रशासनामध्ये प्राबल्य आहे, त्यांच्या शब्दाला किंमत आहे. ते हे कायद्यामध्ये कुठंतरी दुरुस्ती करून हे करणार, आम्हाला न्याय देऊ शकतात. आम्हाला नाही, महाराष्ट्राला न्याय देतील ते. आम्हाला एकट्याला न्याय मिळणार नाही, हा महाराष्ट्राला मिळणार आहे. हे कुठंतरी ब्रेक लागलं पाहिजे शेतकऱ्याला. बा हे असे 10-10 निकाल लागून जर समोरचा माणूस पिळवणूक करत असेल आणि कोर्टामध्ये गुंतवून ठेवत असेल, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये गुंतवून ठेवत असेल, न्यायालयामध्ये कवर जाणार. एक तर आर्थिक परिस्थिती नसते, जाण्या येण्याचे वेळ, तिथं थांबायचं, कोर्टाचा निकाल कधी लागतो, कोर्टाची तारीख कधी होती आणि यायला रात्री बेरात्री यायची, वाघाची भीती, सापाची भीती, काय करणार हे. वाघाचंही तसंच आहे, आमच्याकडे इतकी वाघाची संख्या आहे. 4 दिवस झाले का लोक म्हणतात इथं दिसला तिथं दिसला, आम्ही रात्री घराच्या बाहेर पडू शकत नाही, अशी कंडिशन आहे. आणि त्यात हा रस्त्याचा ज्वलंत महाभयानक प्रश्न आहे आणि याचा कुठं कोणी शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती आहे माझी व तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही माझी विनंती पोहोचवा. साहेब, आमच्या इथं जर कोणी मृत झालं तर त्याला गावामध्ये अंत्यविधीला नेता येत नाही आणि घरी अंत्यविधी करायचा ठरलं तर आमची सरपणाची सुद्धा गाडी आम्हाला आणता येत नाही. त्या मृत्यूची व्यक्तीच्या मृत व्यक्तीची इतकी हेळसांड होती, ओल्या काळाच्या याचे डिझेल टाकून आम्हाला अंत्यविधी करावा लागतो. इतकी भयानक परिस्थिती आहे आमची. फायर फायटर येत नाही. कधी जर आग लागली, दुर्घटना झाली तर फायर फायटर येऊ शकत नाही, ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही. इतकी भयानक आहे. आणि आमच्या गेलेल्या व्यक्तीची इतकी हेळसांड होती का त्याचा अंत्यविधीसुद्धा आम्ही व्यवस्थित करू शकत नाही. ओलं सरपण असल्यामुळे काड्याकुट्या इथल्या जवळच्या गोळा करायच्या आणि डिझेल टाकू टाकू ते पेटवायचं. इतकी वाईट परिस्थिती आमच्यावर आलेली आहे. तेव्हा ह्या अहिल्यानगर जिल्ह्याचे एक कर्तृत्वान नावलौकिक मंत्री आहेत विखे पाटील, यांनी ह्या गोष्टीची गंभीर दखल घेऊन आमचा प्रश्न हा सॉल्व करावा, आमच्या निदान अंत्यविधी तरी व्यवस्थित होऊन द्यावेत, ही तर त्यांना कळकळीची विनंती आहे आमची.